नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा ज्या बहिणींना जुलै ऑगस्टमध्ये पैसे आले नाही अशा सर्व बहिणींना आजपासून चार हजार पाचशे रुपये खात्यात येण्यास सुरुवात झाली आहे. त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता चार हजार पाचशे क्रेडिट, तर आज चार हजार पाचशे हे खात्यात जमा झालेले आहे. त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे. तरी काही बहिणींना आज, उद्या, परवा असे दोन तीन दिवसात पैसे खात्यात जमा होतील, परंतु आपले आधार कार्ड बँक खात्याला लिंक पाहिजे तरच आपल्याला हे पैसे खात्यात येतील, ही अट लक्षात असू द्या. तर आजपासून चार हजार पाचशे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच बहिणींच्या खात्यात आज चार हजार पाचशे रुपये जमा झालेले आहे व ज्या बहिणींच्या खात्यात जुलै ऑगस्टचा हप्ता आला होता अशा बहिणींना पंधराशे रुपये सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून सुरू होणार आहेत आणि हे पैसे लवकरच आपल्या खात्यात जमा होणार आहेत. तरी आपण आधार कार्ड बँक खात्याला लवकरात लवकर लवकरात लवकर करा, जेणेकरून आपल्याला हप्ता खात्यात येईल. धन्यवाद.